कर्मचाऱ्यांना.
पंढरपूर नगर परिषदेच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पंढरपूर नगर परिषदेमधील सफाई कर्मचारी महिला भगिनींसाठी महिला मेळावा भरवून विशेष उपक्रम राबविण्यात आला. यावेळी सफाई कर्मचारी महिला भगिनींनी विविध मैदानी खेळांचा आनंद घेतला. या महिला मेळाव्याचे उद्घाटन मुख्य अधिकारी प्रशांत जाधव व सौ मीराताई जाधव यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी कार्यकारी संचालक कॅम्प फाउंडेशन स्मिता सिंग, उपमुख्य अधिकारी ॲडव्होकेट सुनील वाळुंजकर, नगर अभियंता नेताजी पवार, मुख्य लेखापाल करुणा शेळके, जनसंपर्क अधिकारी सुवर्णा हाके, विजय लक्ष्मी तोडकर, आरोग्य अधिकारी नागनाथ तोडकर, खरेदी पर्यवेक्षक विजय शहाणे, पाणी पुरवठा अभियंता राज काळे, आरोग्य निरीक्षक नाना गोरे, अनिल अभ्यंगराव आदी मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा योग भवन पंढरपूर येथे साजरा झाला. प्रथमच पंढरपूर नगर परिषदेमध्ये सफाई कर्मचाऱ्यांसाठी जागतिक महिला दिन साजरा केला जात आहे. पंढरपूर शहरामध्ये वर्षभरात 4 मोठ्या यात्रा व प्रत्येक शनिवारी रविवारी यात्रेसारखी गर्दी होत आहे आणि दररोजच्या साफसफाईच्या कामातून महिला सफाई कर्मचारी यांना वेगळ्या वातावरणात न्यावे, त्यांचा कौटुंबिक, शारीरिक, मानसिक ताण कमी व्हावा या हेतूने आज हा जागतिक महिला दिन साजरा केला जात असल्याचे यावेळी बोलताना मुख्य अधिकारी प्रशांत जाधव यांनी सांगितले. यावेळी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने फक्त मार्गदर्शन शिबिर न घेता संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात, लिंबू चमचा, रस्सीखेच व इतर खेळांच्या स्पर्धाही या ठिकाणी घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये लिंबू चमचा यामध्ये प्रथम क्रमांक अर्चना पाटोळे, द्वितीय क्रमांक पूजा सर्वगोड, तृतीय क्रमांक लता काळोखे. संगीत खुर्ची या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक राणी गायकवाड, द्वितीय क्रमांक मनीषा गायकवाड, तृतीय क्रमांक तुळसा अंबोरे. तळ्यात मळ्यात या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक रेश्मा चंदनशिवे, द्वितीय क्रमांक मनीषा गायकवाड, तृतीय क्रमांक राणीताई गायकवाड. रस्सीखेच या स्पर्धेमध्ये गीता सोलंकी, मनीषा गायकवाड, अलका ढवळे, जया इंगळे, हेमा आठवले, रेश्मा चंदनशिवे यांच्या संघाचा विजय ठरला. या सर्व विजेत्यांना पैठणी साडीचे बक्षीस देण्यात आले. कार्यकारी संचालक कॅम्प फाउंडेशन स्मिता सिंग यांनी सफाई कर्मचारी महिला भगिनींनी आरोग्यविषयक घ्यावयाची काळजी, कुटुंबातील अडचणी, मानसिक ताणतणाव कमी कसा करावा, जीवनात हसत खेळत कसे राहावे याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी 100 महिला सफाई कर्मचारी, सर्व शिपाई, मुकादम उपस्थित होते. या कार्यक्रमाने एक वेगळा आनंद महिला सफाई कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होता.